हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला देण्याची प्रक्रिया सुरू आहे, दोन हेक्टरपर्यंत. अरे मग दे ना वीस हजार, वीस हजार रुपये गुणिले दोन, चाळीस हजार, सोळाशे कोटी रुपये बोनस प्रत्येक शेतकऱ्याला लाभार्थ लाभार्थ्याला यामध्ये मिळाला आहे. चाळीस हजार. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले आहे. या योजनेचे साडे नव्याण्णव पॉईंट पाच टक्के काम पूर्ण झाले, तपासून घ्या. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान. हा बरं ऐका कानाने, पण ते आपण आपली कालच चर्चा झाली या बाबतीमध्ये आणि त्याच्यातल्या काय अटी शर्ती होत्या त्या सगळ्या आम्ही शिथिल करण्याचा निर्णय घेतलाय आणि दूध त्याला जो अडचणीत सापडलाय त्याला आम्ही डीबीटीद्वारे पैसे देणार. एक महिन्याची आपण मुदतवाढ दिली. काल परवापर्यंत झालेला अवकाळी पाऊस, गारपीट, प्राथमिक अंदाजानुसार नऊ जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय एकूण सत्याहत्तर हजार दोनशे सात हेक्टर क्षेत्र बाधित झालंय. ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, संत्रा, लिंबू इत्यादी पिकं बाधित झालेली आहेत. याची जाणीव आम्हाला आहे सरकारला आणि त्याचे पंचनामे सुरू आहेत. त्यांना आपल्या सरकारने केलेल्या सुधारित निकषाप्रमाणे नुकसान भरपाई दिली जाईल, कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. महाराष्ट्रात काही भागात कमी पाऊस झाला ही वस्तुस्थिती आहे. तिथे पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊ नये म्हणून त्याची देखील तजवीज जी आहे ते एकतीस तालुके आहेत आणि त्यासाठी देखील उपाययोजना सरकारने केलेली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदाचा पाणीसाठा अध्यक्ष महोदय कमी आहे. या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी कृती आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांना, तिथल्या भागातल्या लोकांना पाण्याच्या टंचाईला सामोरं जावता जावं लागू नये. मुंबईकरांना देखील पाणी कपात होणार, पाणी कपात होणार ही चर्चा सुरू होती, परंतु त्यामध्ये तुर्तास मुंबईकरांना कुठली पाणी कपात केली जाणार नाही अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलेला आहे. राज्यातल्या अध्यक्ष महोदय महिला भगिनींच्या सक्षमीकरणासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. परवाच मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान लोकां लोकार्पण देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. साडेपाच लाख महिला बचत गटांना रिव्हॉल्विंग फंड आपण देतोय. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून अठरा वर्षाच्या मुलीचं भविष्य आम्ही सुरक्षित केलंय सरकारने. त्यामध्ये एक लाख एक हजार रुपये त्या मुलीला त्याच्या खात्यात जमा होणार जन्मापासून अठरा वर्षापर्यंत.
अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये वीस टक्के वाढ आपण केली आहे. सुधारित मानधन त्यांना आपण देतोय. अंगणवाडी सेविकांना मोबाईल एक लाख पंधरा हजार मोबाईल सेटचं वितरण आपण करतोय, ते पण चांगला मोबाईल आहे आणि त्यामुळे त्यांच्या त्यांचं काम सोपं होईल, सुलभ होईल, फास्ट होईल. अंगणवाडी केंद्रातील वीस हजार रिक्त पदं भरण्याचा देखील आपण मान्यता दिली. बचत गटांच्या भाग भांडवलात आपण वाढ केली, सी आर पींच्या मानधनामध्ये वाढ केली, दुप्पट केलं ते. आणि आशा सेविकांचं देखील या ठिकाणी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आशा सेविकांना देखील सरकार न्याय देईल. आशांची निराशा सरकार करणार नाही. चालू आहे ना म्हणजे देणार. राज्यातील मगाशी मगाशी आपण राज्यातील कायदा सुव्यवस्था धोक्यात आली अशा प्रकारची ओरड, बाळासाहेब बसा, माझा रिप्लाय होऊ द्या.
रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, असं नाही. रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे साहेब, रिप्लाय होऊ दे ना.
विरोध विरोध करत आहेत ज्यांच्या काळात विजयराव तुम्ही राज्यातली कायदा सुव्यवस्था धोक्यात आली म्हटलं आणि त्यामध्ये मी आपल्याला आकडेवारीत जात नाही, परंतु यामध्ये मी एवढंच सांगतो की कायदा सुव्यवस्था धोक्यात आली आपण म्हटलं, मी मी गुन्हेगारीचं समर्थन कधी करणार नाही, गुन्ह्यांचं समर्थन करणार नाही, घटनांचं समर्थन करणार नाही, परंतु यामध्ये ज्या दुर्दैवी घटना झाल्या त्याचं राजकारण करणं त्या घटनेच्या दुर्दैवापेक्षा जास्ती दुर्दैवी आहे.
रिप्लाय झाल्यानंतर देतो, रिप्लाय झाल्यानंतर विचार.
काही लोक त्याच्यामध्ये एक नवीन म्हणजे तरुण मुलांचा मृत्यू झालेला आहे आणि म्हणून आणि ज्यांच्या कार्य काळामध्ये खुद्द गृहमंत्री जेलमध्ये गेले, गृहमंत्री जेलमध्ये गेले, पोलिसांना हाताशी धरून आपल्या तिजोऱ्या भरण्यासाठी राज्यात खंडणीखोरी व्हायची ते वसुलीचे राकेट पकडलं, पकडलं की नाही? आणि साधूचं हत्याकांड झालं, हनुमान चालीसा ज्यांनी म्हटलं त्याला जेलमध्ये टाकून दिलं, त्याच्या देशद्रोहाचे गुन्हे लावले, त्यामध्ये केंद्रीय मंत्र्याला जेवणाच्या ताटावर उचललं, त्यांना जेलमध्ये टाकलं, खासदार आमदारांना टाकलं, पत्रकारांना टाकलं, अर्णब गोस्वामीला टाकलं, त्या कंगना रणावतचं कंगना रणावतचं घर तोडायला महापालिकेचे पंच्याऐंशी लाख रुपये खर्च केले. हे काय अहंकार आहे. आणि देशद्रोही याकूब मेमनच्या कबरीचं उदात्तीकरण केलं.
पण या उदात्तीकरण करणाऱ्यांना जीवा महालाचं स्मारक आठवलं नाही, ते आम्ही करतोय जीवा महालाचं स्मारक. कायदा सुव्यवस्थेचा काय बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही विरोधी पक्षाला. आणि म्हणून अहंकारापोटी, द्वेषापोटी आम्ही कुणावरही अन्याय करणार नाही, केला नाही ते पण देणार तुम्हाला उत्तर. आणि तुम्ही जे केलं तसं आम्ही नाही करणार. अरे धरून धरून त्याच्यावर गुन्हे दाखल केले, जेलमध्ये घातलं, हे सगळं केलं ना. आणि म्हणून आता तुम्हाला सांगतो की कुठलाही कुणावरही आकसापोटी, सूड भावनेपोटी कधी आम्ही अन्याय करणार नाही. परंतु जो कायदा मोडेल त्याला पण आम्ही सोडणार नाही. आणि चुकीची कारवाई आमचं सरकार करणार नाही. ड्रगचं बघताय आपण, ड्रग पेडलर पुण्यामध्ये, पुण्याच्या पोलिसांना अभिनंदन केलं, पंचवीस लाखाचं सरकारने बक्षीस दिलं. मुंबई पोलिसांनी ड्रग पकडलं, पुण्याच्या पोलिसांनी पकडलं. कधी पकडलं होतं अगोदर? गृहमंत्री जर जेलमध्ये जातात तर त्यांच्या लोकांकडून काय अपेक्षा करणार? आणि काय तुम्ही आम्हाला सांगता कायदा सुव्यवस्था विजयराव? हा, आणि आणि म्हणून पेडलर ड्रगच्या नांग्या ठेचल्या, गुन्हेगारांचं ठे सगळं मी स्वतः सांगितलं. या शाळेच्या आजूबाजूला जिथे कुठे टपऱ्या असतील, हॉटेल असतील, त्याच्यामध्ये ड्रग विकत असतील, मुलांचं जीवन बर्बाद करत असतील तर डायरेक्ट बुलडोझरने तोडून टाका. जवळपास एक हजार.